panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयातील 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सुप्रसिद्ध व्याख्याते युवराज पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात 10वी आणि 12वीतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के. एस. चौगुले यांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. प्रसिद्ध व्याख्याते युवराज पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ध्येय निश्चित करून वाटचाल करा, यश मिळवण्यासाठी मेहनत करा, असं आवाहन त्यांनी केलं. श्रमप्रतिष्ठेचं मूल्य विद्यार्थ्यांच्या मनात बिंबवण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं. स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी स्वतःच मेहनत घ्यावी लागते. अपयश आलं तरी खचून न जाता जोमानं प्रयत्न करणाऱ्यांना यशाचं शिखर गाठता येतं, असा सल्ला युवराज पाटील यांनी दिला. डॉक्टर के. एस. चौगुले यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी एम. एस. चौगुले, कल्पनाताई चौगुले, शिवाजीराव पाटील, प्राचार्य विजयकुमार पाटील, उषा पोवार, बी. एन. रावण, एस. एस. कुर्लीकर, मुख्याध्यापिका टी. के. पाटील, सीमा पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.